तरी हे मार्ग जा तानी जा, तानी जे आहे उद्धव ठाकरे यांचा मार्ग हा कायम महाराष्ट्र हिताचा आहे राज ठाकरे यांचं वक्तव्य मी सुद्धा ऐकलं माननीय उद्धवजीने सुद्धा ऐकलं त्यात त्यांनी जे त्यांनी जी भूमिका मांडली आहे की महाराष्ट्र हितासाठी मी जे काही वाद आहे तयार आहे त्याच्यावरती उद्धव साहेबांच्या असं म्हणणार कोणताही वाद आणि भांडण नाही असलं तरी लागत नाही इतकीच आहे की लोकसभा निवडणुकीच्या वेळी विधानसभा निवडणुकांच्या वेळी माननीय उद्धव ठाकरे हेच सांगत होते या महाराष्ट्राच्या मुळावर येणाऱ्या फौजा आहेत त्यांच्याशी आपण कोणताही संबंध ठेवता कामा नाही ठीक आहे पंचवीस वर्ष आमची युती होती आणि त्यातल्या काही काळ राज सुद्धा का त्यात सहभागी होते शिवसेनेमध्ये असता पण जेव्हा महाराष्ट्राच्या मुळावरच घाव घालण्यासाठी शिवसेना तोडण्याचा प्रयत्न झाला तेव्हा आम्हाला बाजूला व्हावं लागत हा तर लोकसभा विधानसभेच्या वेळेला आमची भूमिका होती की याच महाराष्ट्राच्या शत्रूंना कोणत्याही प्रकारची मदत होईल अशी भूमिका घेऊ नये मग काळे काळजी असतील शेतकऱ्यांची महाराष्ट्रातून जो कारभार होतो बाहेर चाललाय त्या संदर्भातल्या भूमिका आहे हे होत असताना सुद्धा आपण अशा शक्तींबरोबर राहणं योग्य नाही ते महाराष्ट्राला परवडणार नाही ही भूमिका आमची आजही आहे आता माननीय उद्योगजीने सांगितलेलं आहे आणि ते अत्यंत नम्रपणे सांगितले की आजही अशा काही शक्ती आहेत त्या महाराष्ट्राला पाण्यात पाहत आहे महाराष्ट्राचं नुकसान व्हावं मराठी माणसाचं नुकसान व्हावं यासाठी पडत्या मागून कारस्थान करतात अशा लोकांच्या पंबतीला आम्ही बसणार नाही आम्ही बसणार नाही अशा माणसांना आम्ही घरातही येणार नाही अशी भूमिका घेणं गरजेचं आहे सगळ्यांनी महाराष्ट्राचे शत्रू छत्रपती शिवाजी महाराजांचे शत्रू बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचे शत्रू हे महाराष्ट्राचे शत्रू आहेत ही भूमिका जर कोणी घेत असेल तर त्याचं स्वागत आहे आणि त्यानंतर पुढे आम्ही चर्चेला किंवा पुढल्या भूमिकेला आम्ही आमचं जे काय म्हणणं आहे ते सांगू एक महाराष्ट्रा संदर्भात सध्याची परिस्थिती गंभीर आहे करतात आम्ही आमच्या घरामध्ये किंवा आमच्या दारामध्ये अशा महाराष्ट्र श्रेमीला कदा थारा देणार नाही ही आमची भूमिका आहे आणि याच भूमिकेचा पुरस्कार माननीय राजसाहेबांनी किंवा त्यांच्या लोकांनी करणं गरजेचं आहे भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे बगल हे महाराष्ट्रातून छत्रपती शिवाजी महाराज आणि माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा अस्तित्व मित्रांच्या मागे त्यांना ठाकरे हे नावच नष्ट करायचे अशा वेळेला जर दोन्ही प्रमुख ठाकरेंनी साध आणि प्रतिसाद ही भूमिका किती असेल तर ते महाराष्ट्र स्वागत करतात पण आम्ही आता माननीय होतो भूमिका मांडल्यावर आम्ही प्रतीक्षा करू काय होत आहे वेट आणि वॉच च्या भूमिकेत राहू पण आम्ही नक्कीच आम्ही सकारात्मक भूमिकेतून या सगळ्या विषयाकडे पाहतो कारण शेवटी हा विषय महाराष्ट्र कल्याणात